आज या कोनगावच्या पाठीमध्ये आज गोकुलचा एक वेगळा चित्र बघायला भेटला असतं आपल्याला, कारण तुम्ही सांगता एक वेगळी गाडी जमली आधी आणि ती कॅन्सल झाली काय कारणास्तव.
हा, जी गाडी आम्ही जमवायला आमच्यासोबत जमवायला घेतली होती, आम्ही बॅनर सोडला होता दोन गोंड्यांवर, दोन बादली आणि दोन गोंडे. तर आम्हाला समोरून कॉल आला होता आणि ती पण गाडी आदात मध्ये एक नंबरची गाडी.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज आपला गोकुल पुन्हा या कोनगावच्या मैदानामध्ये गुलाला दिसतोय, काय सांगाल आजच्या गुलाला विषयी?
आजच्या गुलालाचं महत्व आमच्यासाठी खूपच जास्त होतं, कारण आमच्या अगोदर एक गाडी सुतामध्ये गेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही दुसरी गाडी केली, त्याच्यामध्ये आमच्या बैलाने आमच्या वासराने आम्हाला गुलाल दिलाय.
नक्कीच आज आपल्या पायऱ्यामध्ये कोण होता दुसऱ्या गाडीला?
अं, दुसऱ्या गाडीला आमच्या मामांचा चितला बैल होता, अं, तो पण चांगल्या प- पद्धतीने त्याला साथ दिली.
काय सांगाल आज गुलाल आणि आपला ग्रुप जसं डेली आपल्या सोबत असतं आज पण आहे?
आमचा गुल आमचा ग्रुप हा नेहमी गुलालात असतो, पण आज आमची पहिली गाडी सुतामध्ये गेली होती. तसेच आज अं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. ते भारता ते भारताचे संविधानाचे शिल्पकार आहेत आणि ते आज आपल्यासाठी आज मोठा सणच आहे. तसंच आपल्या एकमेव माऊलीचा उद्या सण आहे, त्या निमित्ताने आम्हाला गुलाल मिळाला, त्याचा आमच्या ग्रुपचा खूप महत्वाचं.
नक्कीच ना, हा गोकुल बैल खूप चर्चेत आलाय आता, काय सांगाल याच्याविषयी?
ऍक्च्युली आम्ही अं, आदात एक आदात बैल सांगून बॅनर पण सोडला होता, अं, त्याच्यामध्ये आमची गाडी जमत आलेली, पण काही कारणास्तव गाडी कॅन्सल झाली आणि आमचा बैल बऱ्यापैकी आता चर्चेमध्ये आहे.
नक्कीच. मग मला तर वाटतं आज या कोनगावच्या पाठीमध्ये आज गोकुलचा एक वेगळा चित्र बघायला भेटला असतं आपल्याला, कारण तुम्ही सांगता एक वेगळी गाडी जमली आधी आणि ती कॅन्सल झाली काय कारणास्तव.
हा, जी गाडी आम्ही जमवायला आमच्यासोबत जमवायला घेतली होती, आम्ही बॅनर सोडला होता दोन गोंड्यांवर, दोन बादली आणि दोन गोंडे. तर आम्हाला समोरून कॉल आला होता आणि ती पण गाडी आदात मध्ये एक नंबरची गाडी आहे, पण काही कारणास्तव त्यांचं नियोजन झालं नाही गाडीचं आणि त्याच्यामुळे गाडी कॅन्सल झाली. पण इन फ्युचर आम्ही ती गाडी करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. तर म्हणजे आता विचारायला गेला तर गोकुलचा पल तर खूप चांगला आहे आणि तुम्ही आता मगाशीच म्हणाले की एक गाडी आम्ही पुढे पण करू, तर कसं बघता मग आता गोकुल पलतोय तर मग?
आता आम्ही गोकुलकडे पब्लिक किंग, आदात पब्लिक किंग म्हणूनच बघतोय आणि त्याचं नियोजन आम्ही आता याच्या पुढे चांगल्या पायऱ्यामध्ये आणि चांगली गाडी केल्यानंतर आणखी बैल आमचा आता तर याच्यामध्ये आहे चर्चेमध्ये, पण एखादी एक नंबरची गाडी जर आम्ही करतो त्याच्यासोबत त्याच्या त्याला घेऊन, तर आमचा वासरू आणखी चर्चेमध्ये येऊ शकतो.
नक्कीच. एक त्याच्या पाठीमागे असलेला ग्रुपचं नाव ईगल बावीस सत्याहत्तर, काय सांगाल या ग्रुप विषयी?
ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर हा आत्ताच आम्ही म्हणजे आमचा खूप जुना खेळ नाहीये, आम्ही आता सहा महिने झाले फक्त आम्ही या खेळामध्ये आहेत. आणि ईगल ग्रुप, ईगल हा आमचा पहिला जी आम्ही खरेदी केली त्याचं नाव ईगल आहे, त्या नावाने आम्ही ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर स्थापन केलं आणि त्याच्या त्याच नावाने आम्ही बैल पळवतोय सगळ्यामध्ये.
आजचं नियोजन कसं होता कोणकरांचं?
ऍक्च्युली आमचं आजचं नियोजन आम्हाला दुसरा पायरा होता, पण त्या पायऱ्यामध्ये काही थोडेफार इकडे तिकडे उन्नीस बीस झालं, त्याच्यामुळे आम्ही पु- पहिला बैल बैल आमचा शंभू रेग्युलर जो बैल पळतो त्या शंभूमध्ये पळवला, त्याच्यामध्ये गाडी सुतामध्ये गेली आणि त्याच्यानंतर आमच्या मामांचाच बैल होता, त्या बैलामध्ये पैरा करून आज आम्ही गुलाल घेतलेला आहे.
अं, आपल्या गोकुलने एक ध्येय दाखवला, म्हणजे आधी गाडी आपली सुतात गेली, मला वाटतं लगेच पाच ते दहा मिनिटातच आपण गाडी पुन्हा कारली आणि लगेच गुलालातच राहिला आपला गोकुल.
हो, गाडी फक्त तिथून सोडून आणली, बांधलं आणि पण पुन्हा आम्ही नाव फिरवलं आणि पुन्हा गेलो. पाचच मिनिटामध्ये दुसरी गाडी केली आणि गोकुल त्याला सुद्धा असं वाटत नाही की मी विदाऊट गुलालाने जावं आणि आमच्या ग्रुपचं नाव तो बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने वर आणतोय.
मग त्याला पण कळून येतं की आपल्या ग्रुपला गुलाल द्यायचाच आहे.
हो,
अं, काय सांगाल आज अं, कोणकरांची जी फाटी होती, या फाटीचं नियोजन कसं होतं मग?
फाटीचं नियोजन खूप चांगलं होतं. फक्त थोडंसं मी एक सूचना अशी देऊ इच्छितो की थोडी आणखी फाटी जी शॉर्ट फाटी आहे ती थोडी लॉंग पाहिजे, कारण आपला बिनजोडचा जो खेळ आहे ते लॉंग फाटीचा खेळ आहे. आपला जो याचा फेऱ्यांचा जो खेळ असतो तो शॉर्ट फाटीचा खेळ असतो. ते थोडेफार फाटी लॉंग असती तर मग आणखी चांगले.
तर अजून चांगलं बैलांना पळाल. चालेल, तर अं, नक्कीच आता तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असतील, अभिनंदन असेल आजच्या गुलालासाठी. लवकरच आपली एक गोकुलची एक मोठी मुलाखत सुद्धा येईल आपल्या चॅनलवरती. मी अपेक्षा करतो की आपण नव- लवकरच आपल्याला एक मुलाखत सुद्धा देणार.
मी आमच्या ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तरच्या वतीने तुमचा सुद्धा आभ- आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि तसंच एक आव्हान करतो तुम्हाला, तसंच पूर्ण जनतेला आव्हान करतोय की आमच्या शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून भारतातलं दुसरं आणि महाराष्ट्रातलं पहिलं शिव शिवाजी महाराजांचं मंदिर होतंय, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर होतंय, तिथे सर्वांनी आवर्जून भेट द्यावी आणि तिथे पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते उत्तरार्धापर्यंत जे पण जेवढं आहे ते देखावे, तसंच महाराजांची मूर्ती, मूर्तीचा अजून स्थापना झालेली नाही. ऍक्च्युली अठ्ठावीस तारखेला आम्ही अ, भूमिपूजन भूमिपूजन नाही, लोकार्पण सोहळा करणार होतो, पण आचारसंहिता असल्यामुळे आम्ही लोकार्पण सोहळा करू शकलो नाही, पण तो लवकरच लोकार्पण सोहळा होईल. तरी पण सर्वांना एकदा पुन्हा आवाहन करतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला आवर्जून भेट द्या.
जाता आता शेवटचा प्रश्न असेल, आता पुढचं नियोजन कुठं असेल बिंजोरचं मग आपलं गोकुलचं?
आता जिथे बिनजोडचं लिगल मैदान असेल तिथं गोकुलचं नियोजन असेल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.